अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, ती आपल्या घरामध्ये टिकवून ठेवण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय आहेत ते मी सांगणार आहे. म्हणजेच काय, माता लक्ष्मी म्हणजेच बघा पैसा नाही किंवा माता लक्ष्मी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर बघा फक्त पैशाचे चित्र उभे राहत असतं असं नाही. बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्यामध्ये आपण माता लक्ष्मीचं प्रतीक किंवा माता लक्ष्मी म्हणून पाहत असतो. अशा सर्व गोष्टींना बघा आपल्या घरामध्ये टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला आपल्या दररोजच्या दैनंदिन जीवनामध्ये काही चुका ज्या आहेत ना तर त्या टाळाव्या लागेल किंवा काही गोष्टी करत असताना आपल्याला काही नियमांचे पालन करावे लागतील. ही सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सर्वांनाच बघा एक प्रश्न नेहमीच पडत असेल की आपल्या घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असं काय केलं पाहिजे की जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायमची स्थिर राहील, म्हणजेच ती टिकून राहील. कारण बघा आपण खूप काम करतो, खूप कष्ट करतो, आपल्याला आपल्या कष्टानुसार आहे ना तसा पैसासुद्धा आपल्या घरामध्ये येत असतो, पण तो जो काही पैसा येतो तो टिकत नाही. म्हणजेच काय तर पैसा स्थिर राहत नाही. देवी लक्ष्मी आपल्या घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग जे आहेत ना तर ते ठरलेले असतात. जसं बघा आपल्याला कशाचे पैसे येतात, आपल्या कामाचे पैसे येतात, पण हे कामाचे पैसे आपल्याजवळ राहत नाही. वेगवेगळ्या मार्गांनी किंवा आपण वेगवेगळे खर्च करतो त्या मार्गाने ते निघून जातात आणि आपण नेहमी त्याच प्रश्नात राहतो की माता लक्ष्मी माझ्या घरी का टिकत नाही. आलेली लक्ष्मी येते लक्ष्मी पण ती टिकत नाही, लगेच निघून जाते. मग बघा आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल हे जाणून घेणार आहोत आणि काही उपाय आहेत ते सुद्धा मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि नियमसुद्धा आहेत आणि ते नियम आपल्याला पाळायचेच आहेत. बघा काही उपायसुद्धा आपल्याला करायचे आहेत जेणेकरून बघा आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी कायम टिकून राहील, तिच्या वास्तव्य आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहील. सर्वात अगोदर बघा आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी काही नियम आहेत ते पाहूया आणि त्यानंतर उपायसुद्धा पाहूया. बघा पहिला नियम असा आहे की बघा आपल्या घरामध्ये ना घर झाडण्यासाठी किंवा स्वच्छतेसाठी आपण जो काही झाडू वापरत असतो, जो काही झाडू ठेवतो त्याला कधीही आपल्याला उभा ठेवायचा नाही. झाडू नेहमी आपल्याला आडवाच करून ठेवायचा आहे आणि झाडू आडवा ठेवत असताना झाडूचे तोंड जे आहे तर ते दक्षिणेला नसावे याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. बऱ्याच जण घरामध्ये स्वच्छता वगैरे करून झाली की झाडू कुठेतरी आहे ना उभा करून ठेवत असतात, तर असं आपल्याला करायचं नाही आहे. झाडू आपल्याला आडवा करूनच नेहमी ठेवायचा आहे आणि हा झाडू शक्यतो कोणाच्याही दृष्टीस पडणार नाही अशा ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला तो ठेवून द्यायचा आहे. कारण झाडूकडे सुद्धा आपण माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून पाहत असतो. आणि बघा, माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये घाण किंवा अस्वच्छता जी आहे तर ती अजिबात आवडत नाही. त्यामुळे प्रत्येक स्त्री जी आहे तर ते आपलं घर जितकं होईल तितकं स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करत असते. पण बघा, आपल्या घरामध्ये सतत झाडू मारत राहणे हे सुद्धा चुकीचं आहे. बऱ्याच जणींना अशी सवय असेल, मग थोडा जरी कचरा पडला की लगेच झाडू मारायचा, काहीतरी घाण पडली की लगेच झाडू मारायचा. पण बघा, दिवसातून शक्यतो तुम्ही एकदा किंवा दोनदा झाडू मारा, सकाळ संध्याकाळ झाडू मारा. आणि बघा, तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर त्यांनी काही कचरा वगैरे केला त्यावेळेस झाडू मारा, पण शक्यतो सारखा सारखा झाडू मारण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका. नाहीतर काय होतं की बघा, आपलं जे काही धन आहे किंवा आपल्या घरामध्ये जी काही लक्ष्मी येते ती सगळी झाडल्यानंतर निघून जाते, अशी एक म्हण आहे. त्यामुळे आपल्याला या झाडूचा वापर अशा पद्धतीने करायचा आहे आणि नियमसुद्धा तो आपल्याला वापरायचाच आहे. बघा, माता लक्ष्मी मानून आपण या झाडूची प्रत्येक दिवाळीला पूजा करत असतो, त्यानुसार आपण दरवर्षी झाडूसुद्धा खरेदी करत असतो. पण हा झाडूसुद्धा आपल्याला काही नियम पाळायचे आहेत झाडूचे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी टिकून राहील. आणि झाडू ठेवत असताना आपल्याला त्याचं तोंड जे आहे ते किंवा त्याची कोणतीही बाजू आपल्याला जी आहे तर ती दक्षिण दिशेला येणार नाही याची विशेष अशी काळजी घ्यायची आहे. यानंतरचा दुसरा नियम असा आहे की बघा, आपल्या घरामध्ये प्रत्येक भाजी करत असताना आपण मीठ वापरतच असतो. म्हणजे काही तिखट भाजी आपण करत असतो किंवा नाश्त्याचे पदार्थ असतील त्यामध्ये आपण मीठ जे आहे ना तर ते नेहमीच वापरत असतो. त्याचबरोबर एखादा गोडाचा पदार्थ शिरा वगैरे असेल तर त्यामध्ये सुद्धा आपण थोडंसं मीठ जरी टाकलं तरी त्या पदार्थाची चव जी आहे ना तर ती आणखीनच वाढते. बघा, मीठ जे आहे ना तर ते चव आणणारं किंवा अन्नाला रुची देणारं हे मीठ जे आहे, त्यामुळे मीठ कधीही सांडायचं नसतं. चुकून जर ते सांडलं तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नका. लगेचच बघा ते मीठ तुम्ही स्वच्छ करून घ्यायचं आहे. म्हणजेच काय, तुम्हाला ते तुमच्या हातांनी भरून घ्यायचं आहे आणि लगेचच ते पाण्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायचं आहे. पण बघा, जेव्हा तुम्ही कधी कोणाला जेवण वाढत असता, कधी काही एखादा पदार्थ अळणी झाला असेल पण मीठ जर त्यामध्ये थोडंसं कमी असेल म्हणून तुमच्याकडे कोणी जर मीठ मागितलं तर ते मीठ तुम्हाला चुकूनही त्यांच्या हातामध्ये जे आहे तर ते द्यायचं नाही. तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये ते देऊ शकतात. आणि घरामध्ये बघा, तुम्ही स्वयंपाकासाठी म्हणा किंवा इतर काही कारणासाठी म्हणा मीठ ठेवत असता. बऱ्याच जणी बघा लोणच्यासाठी म्हणून जाड मीठ जे आहे ते सुद्धा बरणीमध्ये ठेवत असतात. तर असं कोणतंही मीठ, जाड मीठ असेल, बारीक मीठ असेल, कोणतंही मीठ असेल त्यासाठी तुम्ही ना एक चिनी मातीची बरणी किंवा मग काचेची बरणी जी आहे तर ती वापरू शकता. स्टीलचा डबा किंवा प्लास्टिकची बरणी मीठ ठेवण्यासाठी तुम्ही वापरू नका. त्यासाठी बघा एक वैज्ञानिक कारणे सुद्धा असतात. आणि बघा, तुमचा शक्यतो मिठाच्या बरणीमध्ये तुम्ही जो काही चमचा वगैरे ठेवता तो सुद्धा तुम्ही चिनी मातीचा असेल किंवा मग बघा काचेचा वगैरे असेल तर तो तुम्हाला ठेवायचा आहे.
पण तुम्ही स्टीलचा चमचा जो आहे तर तो अजिबात मिठामध्ये ठेवू नका. जर स्टीलचा चमचा तुम्ही ठेवला तर त्याला तो मिठाची रिॲक्शन होऊन गंजसुद्धा पकडला जातो आणि बघा वास्तुशास्त्राच्या दृष्टीने हे अजिबात चांगलं नाही आहे. त्यामुळे तुम्ही कचकडी किंवा मग आपला जो काही चिनी मातीचा चमचा असतो तो ठेवू शकता. त्याचबरोबर मीठ कधीही सांडायचं नाही, कारण मीठ जे आहे तर ते आपल्याला समुद्रापासून मिळालेलं असतं आणि समुद्रामध्ये तयार होतं आणि माता लक्ष्मी ही सागर कन्या आहे, समुद्र कन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध येतो. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देखील बरेच जण मिठाची पूजा करत असतात. तर बघा याच कारणामुळे सदैव मीठ जे आहे ना तर ते पायाखाली येईल असं आपल्याला ठेवायचं नाही. मिठाचे सुद्धा वास्तुशास्त्रानुसार जे काही नियम आहेत मीठ ठेवण्याचे ते सुद्धा तुम्हाला पाळायचेच आहेत. यानंतरचा पुढचा आणि तिसरा महत्त्वाचा जो नियम आहे तो म्हणजे बघा सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेला तुम्हाला आपल्या घरामध्ये ज्या काही 3 वस्तू असतात महत्त्वाच्या, ज्या आपल्या बघा स्वयंपाकघरामध्ये नेहमी उपलब्ध असतात, त्या कोणालाही द्यायच्या नाहीत. म्हणजेच बघा आपल्या घरामधलं जे काही मीठ आहे तर ते शक्यतो बघा पूर्वीच्या काळी काय होतं की काही वस्तू जर संपल्या तर दुकानातून वगैरे आणण्यापेक्षा किंवा मग ते जवळ आपल्या नसेल तर मग एकमेकांकडे शेजाऱ्या पाजाऱ्यांकडे उष्ण मागितलं जायचं. मग कुणी कुणी ना शेजाऱ्यांकडून घेत असतं, मागायला आलं तर पीठ मागायला जातं, मीठ मागायला जातं, तेल मागायला जातं, या गोष्टी करायच्या. तर मग बघा तुम्हीसुद्धा हे प्रकार अजून जर करत असाल ना तर ते तुम्ही चुकूनही करू नका. तुमच्याकडे बघा ह्या सर्व वस्तू जर संपत असतील तर ते तुम्ही लवकरात लवकर आणून ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला माहीतच आहे की बघा आपल्या किराणामधल्या या गोष्टी संपत आहेत आणि त्यातल्या त्यात मीठ, तेल, हळद या ज्या काही वस्तू आहेत ना, हे जे सर्व खाद्यपदार्थ आहेत ते तुम्हाला कुणालाही उसने जे आहेत तर ते द्यायचे नाहीत. किंवा मग तुम्हाला संध्याकाळी तुमच्याकडे ते कोणी मागायला आलं तर त्यांनासुद्धा तुम्हाला जे आहे ना तर ते द्यायचं नाही. हे तुम्हाला स्पष्टपणे हा जो नियम आहे तर तो पाळायचा आहे. हा नियम बघा फक्त घरासाठीच आहे. त्यामुळे बघा बऱ्याच जणांना प्रश्न पडत असेल तर की आमचं किराणा मालाचं दुकान आहे तर मग आम्ही या गोष्टी द्यायच्या नाहीत का, हे पदार्थ द्यायचे नाहीत का? तर बघा तुमचं दुकान आहे ना तर त्या वस्तू तुम्ही विक्रीसाठीच ठेवलेल्या आहेत. त्यामुळे हा जो नियम आहे तर तो फक्त घरासाठी लागू पडतो, दुकानासाठी लागू पडत नाही. तुम्ही वस्तू देऊ शकता, फक्त नियम हा आहे ना हा आपल्याला घरामध्येच पाळायचा आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर बघा संध्याकाळच्या वेळेला आपल्याला पैसे असतील किंवा मग बघा कर्ज देणं असेल, कर्ज घेणं असेल तर हे सुद्धा संध्याकाळच्या वेळेला करायचं नाही. माता लक्ष्मीच्या सदैव वास्तव्यासाठी म्हणजेच काय, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहण्यासाठी आपल्याला हे जे नियम आहेत ना हे पाळायचे आहेत. यानंतरचा पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे संध्याकाळची वेळ म्हणजे माता लक्ष्मीची वेळ असते, आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते. आपण तिन्ही संजेला किंवा मग दिवे लागण्याच्या वेळेला ही वेळ असते.
आणि बघा यावेळेस आपल्या घरामध्ये जो काही देवघर असतं त्या बघा कोणी कोणी आहे ना पूजेचं घर, मंदिर या नावाने सुद्धा त्याला ओळखत असतं. तिथे आपण दिवा लावत असतो, तुळशीमध्ये आपण दिवा लावत असतो. त्याचबरोबर जे काही बघा शेतकरी वगैरे आहेत तर ते आपल्या गोठ्यामध्ये सुद्धा दिवा लावत असतात. किंवा मग लहान मुलं जी आहेत तर ती याच वेळेला बघा शुभं करोती कल्याणम ही प्रार्थना जी आहे तर ते म्हणत असतात. तर यावेळेस आपल्याला आपल्या घरामधून गाईच्या दुधापासून तयार झालेले पदार्थ म्हणजेच दही, ताक, लोणी आणि गाईचं दूधसुद्धा आपल्याला कुणालाही द्यायचं नाही आहे. कुणी आपल्याकडून बघा उसने वगैरे मागायला आलं किंवा मग काही कारणास्तव त्यांच्याकडे संपलं म्हणून मागायला आलं तरीसुद्धा तुम्ही तिन्ही सांजेच्या वेळेला हे द्यायला ना त्यांना स्पष्टपणे जो आहे तर तो तुम्हाला नकार द्यायचा आहे. एक वेळेस नकार दिलेला चालेल, पण भावनेच्या भरामध्ये किंवा मग उसणं द्यायचं आहे म्हणून या वस्तू तुम्हाला कुणालाही द्यायच्या नाही आहेत. घरामध्ये बघा फक्त हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. ज्यांचा व्यवसाय आहे, ज्यांचं दुकान आहे त्यांनी हे नियम नाही पाळायचे. पण बघा गाय ही माता लक्ष्मी आहे. गायीमध्ये आपण माता लक्ष्मीचं स्वरूप पाहत असतो. बऱ्याच वेळेला आपण गायीचे सुद्धा पूजन करत असतो. किंवा मग बघा काही सणवार असेल, व्रत वैकल्य असतील त्यावेळेसुद्धा आपण गाईला आहे ना नैवेद्य देत असतो, घास देत असतो, सकाळ संध्याकाळ पूजा करत असतो. बघा बऱ्याच जणी गाईला जो आहे ना तो स्वयंपाक करत असतात ना त्यावेळेस पहिली जी पोळी असते तर ती गाईला आणि जी शेवटची पोळी असते तर ती कुत्र्याला, असा नियम ज्या स्त्रिया पाळतात ना त्यामुळेच बघा आपल्या घरामध्ये आहे ना दुधाबाबत सुद्धा किंवा गाईच्या दुधापासून बनवलेल्या पदार्थापासून हे जे काही पदार्थ आहेत ते तिन्ही सांजेच्या वेळेला कोणालाही द्यायचे नाहीत. हा नियमसुद्धा तुम्हाला पाळायचा आहे. संध्याकाळच्या वेळेमध्ये बघा फक्त हे नियम तुम्हाला पाळायचे आहेत. ज्यावेळेस सूर्यास्त होतो ना अगदी त्यावेळेला, बाकी मग तुम्हाला 7 वाजल्यानंतर किंवा मग 7:30 वाजल्यानंतर तुम्हाला जर कोणाला काही द्यायचं असेल किंवा तुमच्याकडे कोणी काही मागायला आलं तर मग तुम्ही त्यांना ते देऊ शकता. यानंतर पुढचा नियम असा आहे की बघा जेव्हा आपला सूर्य मावळत असतो तेव्हा आपल्याला आपल्या घरामधील कचरा जो आहे ना तर तो काढायचा नाही किंवा भाजीपाला किंवा इतर ज्या काही वस्तू आहेत ना भाजीपाला साफ केलेला त्या आपल्याला उकरड्यावरती टाकून द्यायचे नाहीत किंवा कचरा पेटीमध्ये टाकायच्या नाही आहेत. बऱ्याच जण काय करत असतात, अगदी बघा संध्याकाळच्या वेळेला घर झाडायला घेत असतात किंवा मग घरामध्ये जो काही कचरा असेल ना किंवा मग भाजीपाला जे आपण निवडतो तर त्याचा जो काही कचरा असतो तो लगेचच आहे ना गावाकडे बघा उकंडा असतो, उकिरडा असतो, तिकडे टाकतात किंवा मग शहरामध्ये असतील तर कचरा कुंडी असते किंवा मग बाहेर आपल्या डस्टबिन असते त्या डस्टबिनमध्ये टाकायचं असतं, टाकायला जातात. पण हे तुम्हाला अजिबात करायचं नाही. तो तुम्ही तसंच एखाद्या पिशवीमध्ये भरून आहे ना ते ठेवून द्यायचं असतं. त्यामध्ये सुद्धा बघा तुम्ही ठेवू शकता आणि तो दुसऱ्या दिवशी उचलून आहे तो डायरेक्ट तुम्ही कचरा कुंडीमध्ये टाकू शकता. हा नियम जो आहे ना तर तो आपल्याला आवर्जून पाळायचा आहे. तुमची जर बघा रात्री एखादी पालेभाजी उरली असेल किंवा कोणतीही भाजी शिल्लक राहिली असेल तर ती तुम्ही शिळं वगैरे खात नसाल तुमच्या घरामध्ये तर ती लगेचच आहे ना तुम्हाला कचऱ्यामध्ये टाकायची चूक जी आहे तर ती करायची नाही.
ज्या काही आपल्या पोळ्या असतात वगैरे शिल्लक राहतात त्यासुद्धा तुम्ही गाईला देऊ शकता, पाळीव प्राण्यांना, कुत्र्यांना वगैरे देऊ शकता, पक्ष्यांना देऊ शकता. त्याचे छोटे छोटे तुकडे करून ना आसपास बघा कुठे गोशाळा असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही उरलेलं जे अन्न आहे तर ते दान करू शकता. पण कचऱ्यामध्ये तुम्ही उरलेलं अन्न जे आहे कधीही टाकू नका. आणि समजा तुम्हाला जर पर्याय नसेलच तर टाकायचंच असेल तर मग एकदम रात्री जेवण वगैरे झालं, भाजी शिल्लक राहिली तर ती सकाळी खायची नाही आहे किंवा मग घरामध्ये तुमच्या कोणच खात नाही तरीसुद्धा तुम्हाला ते लगेचच कचऱ्यामध्ये टाकायची नाही आहे, ही चूक तुम्ही करू नका. यामध्ये बघा विशेष करून मेथीची भाजी किंवा जे काही पालेभाज्या असतात तर ती आपल्याला कधीही रात्री टाकायची नसते. मेथीची भाजी बघा आपण बऱ्याच वेळा देवीच्या नैवेद्यामध्ये सुद्धा करत असतो, त्यामुळे मेथीच्या भाजीच्या बाबतीत हा नियम जो आहे ना तर तो आपल्याला पाळायचाच आहे. शक्यतो एक नियम आपण नेहमी लक्षात ठेवावा की आपण बघा आजच स्वयंपाक करत नाही, दररोज सकाळ संध्याकाळ आपण स्वयंपाक बनवत असतो. त्यामुळे आपल्या लक्षात आलेलंच असतं की आपल्या घरामध्ये किती अन्न लागणार आहे किंवा किती स्वयंपाक आपल्याला करावा लागणार आहे, त्यानुसार आपण स्वयंपाक करायचा. म्हणजे काय जास्तीचा कधी आपल्या घरामध्ये शिल्लक राहणार नाही. यानंतरचा बघा पुढचा महत्त्वाचा नियम, तुमच्या घरामध्ये ज्या काही इलेक्ट्रिकलच्या वस्तू असतील तर त्या ज्या बघा जास्त दिवस पडीत धूळ खात असतील त्या तसंच तुमच्या घरामध्ये राहू देऊ नका. शक्यतो त्या लवकरात लवकर दुरुस्त करून आणण्याचा प्रयत्न करा आणि दुरुस्त होत नसतील तर सरळ तुम्ही त्या भंगारामध्ये देखील देऊ शकता. ज्यावेळेस तुम्ही स्वच्छतेची कामं करत असतात त्यावेळेस बंद पडलेले इलेक्ट्रिक वस्तू किंवा घड्याळ वगैरे तुमच्या घरामध्ये यांना ठेवत असाल तर त्यामुळे देखील आपल्या घराची प्रगती जी आहे तर ती थांबत असते. आणि जेव्हा बघा नवीन वर्ष सुरू होतं तेव्हा घरातील जुनं कॅलेंडर जे आहे तर ते लगेचच आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि जुन्या कॅलेंडरवरती नवीन कॅलेंडर आपल्याला लावायचं नाही. हा सुद्धा नियम आपल्याला पाळायचा आहे. हा नियम बघा मी तुम्हाला सांगितलं ना, बघा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम वास्तव्य करावी किंवा कायम स्थिर राहावी यासाठी आपण काय काय उपाय करू शकतो हे बघा मी तुम्हाला सांगते. बघा पहिला जो उपाय आहे तर तो तुम्ही जेव्हा बघा फरशी पुसत असता तर त्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला आठवड्यातून एकदा किंवा बघा ज्यांना शक्य होईल दररोज शक्य होईल त्यांनी त्या पाण्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि गोमूत्रसुद्धा टाकायचं आहे. तुम्ही बघा फरशी पुसण्यासाठी काही लिक्विड वगैरे जरी वापरत असाल त्याने जरी तुम्ही फरशी पुसली तरी देखील चालेल, पण जे काही फक्त पाण्याने वगैरे फरशी पुसतात ना तर कधी का होईना किंवा आठवड्यातून एकदा दोनदा का होईना त्या पाण्यामध्ये तुम्हाला खडे मीठ किंवा जे काय आपण स्वयंपाकघरामध्ये वापरतो ते बारीक मीठ असेल किंवा थोडीशी चिमूटभर हळद जरी टाकून तुम्ही फरशी पुसली तरीसुद्धा चालेल, किंवा मग तुम्ही गुलाबजल देखील तुम्ही फरशी पुसण्यासाठी वापर करू शकता. किंवा मग जर तुमच्याकडे कापूर असेल तर मग कापराचे तुम्ही एक दोन बारीक तुकडे करून घ्यायचे आणि त्याची बारीक पावडर करून त्या पाण्यामध्ये घालायची किंवा मग तुरटीच्या पाण्याने देखील तुम्ही फरशी पुसू शकता. पण हे जे काही पदार्थ आहेत ना या पदार्थांचा वापर आपण आपल्या घरामधली फरशी पुसण्यासाठी केला तर बघा आपल्या घरातली जी काही नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे ती दूर होते. कारण बघा, प्रत्येकाच्याच घरामध्ये कुणी ना कुणी येत असतं, जात असतं आणि प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव हा चांगलाच नसतो. प्रत्येक व्यक्तीचे विचार जे आहेत तर ते आपल्यासाठी चांगलेच असतील असं काही नाही. बघा, काही लोकांच्या मनामध्ये आहे ना कायमची नकारात्मकता भरलेली असते, त्यामुळे सुद्धा बघा त्याचा जो परिणाम आहे तर तो आपल्या घरावरती होऊ शकतो, आपल्या घरातल्या व्यक्तींवरती होऊ शकतो. असे बरेच असे अनुभव बऱ्याच जणांना आलेले देखील असतील की एखादी व्यक्ती त्यांच्या घरामध्ये येऊन गेली की त्यानंतर त्या घरामध्ये अशांतता तयार होते किंवा मग नकारात्मकता वाढली जाते. तर बघा, काही असो आपल्याला हा जो नियम आहे तर तो पाळायचाच आहे, हा उपाय करायचा आहे. म्हणून बघा, घरातली फरशी किंवा लादी पुसत असताना त्यामध्ये आपल्याला यापैकी एखादा का होईना पदार्थ जो आहे तर तो टाकायचा आहे. आणि बघा, ज्यांना दररोज शक्य होणार नाही त्यांनी आठवड्यातून एकदा किंवा मग आपण बघा जेव्हा अमावस्या, पौर्णिमा हे जे काही दिवस पाळत असतो तर त्या दिवशी जरी तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. यानंतरचा पुढचा महत्त्वाचा उपाय म्हणजे घराचा बघा जो काही मुख्य आपला दरवाजा उंबरा आहे तो सुद्धा तुम्हाला दररोज पुसून घ्यायचा आहे. धुतलाच पाहिजे असं काही नाही, कारण बघा बऱ्याच जणांच्या घरी लाकडी उंबरठा असेल आणि दररोज आपण जर तो पाण्याने धुवायला घेतला तर मग तो खराब देखील होऊ शकतो. आणि बघा, आपण हळदीचं लेपनसुद्धा जे आहे तर ते नेहमीच करायचं नाही. काही सणवार असेल, काही विशेष दिवस असतील, विशेष तिथी असतील तेव्हा तुम्ही ते करू शकता, कारण लाकूड जे आहे ना तर ते खराब होतं. नाहीतर मग बऱ्याच जणांचा कोणताही दिवस असो की लगेच हळदीचं लेपन करायला दिसतात. बघा, त्यालासुद्धा काही नियम आहेत, सारखं सारखं ते तुम्ही करू नका. आणि उंबरठा सुद्धा बघा तुम्ही साध्या एका कपड्याने म्हणजेच ओला कपडा करून तो पिळून घ्यायचा आणि मग त्याने तुम्हाला उंबरठा जो आहे तर तो पुसून घ्यायचा आहे. बघा, दररोज तुम्हाला तुमच्या घराचा जो काही उंबरठा आहे ज्यामधून बघा म्हणजे बघा कुणीही तुमच्या घरामध्ये येतं किंवा जात असतं, ज्या दरवाजामधून होत असते तर तो तुम्हाला व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. मुख्य दाराचा जो तुमचा मुख्य उंबरठा आहे तो सुद्धा तुम्हाला पुसून घ्यायचा आहे. त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला गुरुवार असेल किंवा माता लक्ष्मीचा वार, शुक्रवार असेल, त्याचबरोबर काही बघा विशेष सणवार असतील, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही हळदीने किंवा कुंकवाने किंवा चंदनाने त्याच्यावर मागून आणि पुढून म्हणजे दरवाजाच्या मागच्या बाजूला आणि पुढच्या बाजूला तुम्ही स्वस्तिक हे शुभचिन्ह जे आहे तर ते काढू शकता आणि दरवाजाची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती नेहमी प्रसन्न राहत असते. आपल्या घरामध्ये बघा जे काही देवघर असतं तर ते नेहमी आपलं जे घर आहे ते घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्येच राहिलं पाहिजे याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. पूर्व पश्चिम जरी असलं तरी देखील चालेल, फक्त देवघराचं जे तोंड आहे किंवा देवाची पूजा करणाऱ्यांचं तोंड जे आहे तर ते दक्षिण दिशेला आलं नाही पाहिजे याची विशेष करून अशी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यामुळे बघा आपल्याला उत्तर भिंतीला सुद्धा देवघर ठेवता येणार नाही, कारण उत्तर भिंतीला जर आपण देवघर ठेवलं तर देवांचं तोंड जे आहे तर ते दक्षिणेला होईल, त्यामुळे ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि समजा जर तुम्हाला पर्याय नसेल तर मग तुमचं देवघर तुमच्या किचनमध्ये तुम्ही ठेवू शकता, म्हणजे स्वयंपाकघरामध्ये देखील ठेवू शकता, तुमच्या हॉलमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. बघा ज्यांना अगदीच काही पर्याय नाही त्यांनी बेडरूममध्ये ठेवलं तरी देखील चालेल, पण त्याच्यासमोर एखादा पडदा तुम्हाला लावायचा आहे.
जेणेकरून बघा वास्तुशास्त्राचे जे काही नियम आहेत ना तर ते आपल्याकडून पाळले जातील. त्याचबरोबर बघा घरामध्ये आपल्याला तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे जास्त दिवस ठेवून द्यायचे नाहीत. एका वेळेस बघा त्यांची विल्हेवाट तुम्ही लावा. त्यानंतर जर कपडे जे आहेत खराब झालेले किंवा फाटलेले तर ते तुम्ही जाळूनसुद्धा टाकण्याची चूक जी आहे तर ती अजिबात अजिबात करू नका. त्यासाठी भरपूर पर्याय आहे. त्यासाठी तुम्ही ते काय होईल की ते नियम पाळल्यामुळे आपल्या घरामधील जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे ती दूर होण्यास मदत होईल. आणि ह्या ज्या वस्तू बघा आपण वापरून झालेल्या असतात तर बघा उगाचच त्यांची गर्दी आपल्या घरामध्ये करून ठेवायची नाही. त्या वस्तूंची योग्य वेळेतच विल्हेवाट लावायची. यानंतर पुढचा उपाय जो आहे तर तो प्रत्येक अमावस्येला किंवा माता लक्ष्मीला बघा तांदळाची खीर आपण नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. तसं तर बघा आपण अधूनमधून काही व्रत असतील, वैकल्य असतील, आताच बघा आपण मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलं किंवा मग बघा इतर जे काही बघा वेळ आपण माता लक्ष्मीची जी काही व्रत करत असतो, वैभव लक्ष्मीचं व्रत करत असतो, त्यामध्ये सुद्धा आपण माता लक्ष्मीला तांदळाची खीर जी आहे तर ती आवर्जून दाखवतच असतो. बऱ्याच वेळेला बघा काही जणींना शक्य होत नाही तो नैवेद्य करणं, तर मग बघा अशा वेळेस तुम्हाला प्रश्न येत असतात की मग माता लक्ष्मीला आपण अजून कोणत्या प्रकारचे नैवेद्य जे आहेत तर ते दाखवू शकतो. तर बघा त्या नैवेद्यामध्ये तुम्ही वरण भात, त्याचबरोबर मेथीची भाजी, पोळी किंवा मग एखादा गोडाचा पदार्थ ज्यामध्ये शिरा असेल तो सुद्धा तुम्ही दाखवू शकता. त्यामध्ये बघा ज्या काही भाज्या आपण करत असतो ना तर त्या तिखट, त्यामध्ये आपल्याला कांदा लसणाचा जो वापर आहे तर तो चुकूनही करायचा नाही. नैवेद्य बनवताना नेहमी सात्विक बनवायचा, यावरती आपल्याला विशेष असा भर द्यायचा आहे. त्यानंतर प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला दान करू शकता. कारण असं म्हटलं जातं की दुधापासून बनवलेली खीर दान केल्यामुळे आपले पित्र म्हणजेच आपल्या घरातील जे काही मयत झालेला हयात नाही आहेत असे जे काही व्यक्ती आहेत त्यांचं पितृकार्य किंवा पितृश्राद्ध आपण ज्याला म्हणत असतो तर ते आपण फक्त बघा पितृपक्षातच करत असतो. पण प्रत्येक अमावस्येला जर आपण हा उपाय केला तर आपले पूर्वज जे आहेत तर ते आपल्यावरती तृप्त होतात आणि नेहमी प्रसन्न राहतात. त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे काही अधूनमधून अडथळे येत असतात त्याचे मार्गसुद्धा आपल्यासाठी मोकळे होतात. त्यानंतरचा पुढचा उपाय असा आहे की बघा महादेवांच्या पिंडीवरती प्रत्येक सोमवारी किंवा आपल्याला एखाद्या कोणत्याही सोमवारी तुम्ही उसाच्या रसाने अभिषेक करायला जो आहे तर तो विसरू नका. तुम्ही जर असं केलं तर माता लक्ष्मी आपल्यावरती कायम प्रसन्न राहते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं वास्तव्य कायमस्वरूपी टिकून राहतं. यानंतरचा पुढचा महत्त्वाचा उपाय किंवा बघा नियम तुम्ही त्याला म्हणू शकता. बरेच जण बघा नखं काढण्यासाठी आहे ना योग्य दिवस कोणता हा विचार करत असतात. तर नखं जी आहेत ना तर ती तुम्ही मंगळवारी काढू शकता. त्याचबरोबर नखं काढत असताना तुम्ही तुमच्या घरामध्ये बसून जर असाल तर मग ती नखं जी आहेत तर ती काढल्यानंतर लगेचच उचलून ती तुम्हाला कचऱ्यामध्ये टाकायची आहेत.
आपल्या घरामध्ये बघा नखं काढल्यानंतर ती इतर ठिकाणी फेकून द्यायची नाही, ती तुम्ही लगेचच उचलून डस्टबिनमध्ये जी आहे तर ती टाकायची आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे बघा आपल्याला आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी ह्याचा मदत होऊ शकते. आपल्या देवघरामध्ये आपण काही लक्ष्मीकारक वस्तूंची स्थापना करू शकतो, जसं की कासव असेल, श्रीयंत्र असेल किंवा मग पिवळ्या कवड्या असतील तर त्यांची स्थापनासुद्धा आपण आपल्या देवघरामध्ये करू शकता. किंवा मग तुम्ही शंखाची स्थापना जरी केली तरीसुद्धा चालेल, साधा शंख घेतला तरीसुद्धा चालू शकतं किंवा मग तुम्ही दक्षिणावर्ती शंख तुम्हाला मिळाला तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. शंखाची स्थापना कशी करायची, कासवाची स्थापना कशी करायची याचे जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. त्यानंतर श्रीयंत्र जे आहे तर ते आपल्याला बघा अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद देत असतं. श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचं आसन आहे. माता लक्ष्मी व भगवान श्रीहरी विष्णू आपलं आसन कधीच सोडून जात नाहीत, कुठेही जात नाहीत. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे आशीर्वाद सदैव आपल्या पाठीमागे राहतील आणि ते आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास्तव्य करतील. कारण जिथे माता लक्ष्मी तिथे भगवान श्रीहरी विष्णू, जिथे भगवान श्रीहरी विष्णू तिथे माता लक्ष्मी कायम टिकून राहत असते. आपल्या देवघरामध्ये आपण पूजेसाठी माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो किंवा मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. बघा जसं की तुम्ही नेहमीच माता लक्ष्मीची मूर्ती कशी असावी असं तुम्हाला वाटत असेल, त्यामुळे बघा मूर्ती नेहमी घेत असताना ती भरीव असावी, पोकळ मूर्ती कधीही घ्यायची नाही आणि ती नेहमी बैठ्या स्वरूपातच असावी. भलेही ती कमळात बसलेली असेल तरी देखील चालेल, श्रीयंत्रावरती बसलेली असेल तरी देखील चालेल किंवा घुबडावरती बसलेली असेल ती देखील चालेल. घुबड बघा काही अशुभ नाही. तर बघा अशा पद्धतीची मूर्ती जी आहे तर ती तुम्ही घेऊ शकता. यानंतरचा बघा पुढचा जो उपाय आहे तर तो आपल्याला आपल्या घरामध्ये स्त्रीरूपी ज्या काही लक्ष्मी असतात म्हणजे आपली आई असेल, बहीण असेल, बायको असेल, मुलगी असेल, यापैकी कोणीही असेल तर त्यांचा आदर सत्कार आपल्याला करायचा आहे. त्यांचा कधीही अपमान करायचा नाही. त्यांच्याकडून काही चूक होत असेल किंवा झाली असेल त्यांना जर बघा का तुम्हाला काही व्यवस्थित समजावून सांगायचं असेल तर तुम्ही त्यासाठी तुम्ही चांगल्या शब्दांचा वापर करून यांना समजावून सांगू शकता. कारण बघा ज्या घरामध्ये स्त्री आनंदी असते त्या घरामध्ये सकारात्मकता राहते आणि माता लक्ष्मीसुद्धा सदैव त्या घरामध्ये वास करत असते. बघा आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बऱ्यापैकी आहे ना उपाय तुम्ही तुमच्या घरी करत असाल किंवा बघा नव्याने सुद्धा तुम्हाला यातले काही नियम माहिती झालेले असतील तर ते सुद्धा तुम्ही करायला सुरुवात करू शकता. आणि बघा जेव्हा आपण माता लक्ष्मीची सेवा दररोज करत असतो, देवपूजा करत असतो, त्यावेळेस बघा आपल्याला माता लक्ष्मीचा एक बीजमंत्र आहे तो नेहमी म्हणत राहायचा आहे. तर बघा माता लक्ष्मीचा जो बीजमंत्र काय आहे तर बघा ओम श्रीम ह्रीम श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. तर हा जो काही बीजमंत्र आहे तो सुद्धा तुम्ही म्हणू शकता. किंवा मग बघा महालक्ष्मी अष्टकम मधल्या ज्या काही 4 ओळी आहेत त्या तुम्हाला जे बघा गुरुवारचं महालक्ष्मी व्रताचं पुस्तक आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला वाचायला मिळतील, तर त्यासुद्धा तुम्ही पाठ करून घेऊ शकता. किंवा मग बघा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा सुद्धा तुम्ही दररोज एक वेळा जप केलात, 11 वेळा केलात तरी सुद्धा चालेल. माळ नसेल तुमच्याकडे तर तुम्ही दोन्ही हात जोडून सुद्धा हा जो मंत्र आहे तर तो म्हणू शकता. माता लक्ष्मीचा जो काही जप आहे तर तो आपण कशावरती करू शकतो, तर बघा त्यासाठी आपण तुळशीची माळ वापरू शकतो, त्याचबरोबर कमळगट्ट्याची माळ तुम्ही वापरू शकता किंवा मग स्फटिकाची जी माळ असते एकदम काचेसारखी तिचे मणी असतात तर ती माळ जरी तुम्ही जपासाठी वापरली तरी देखील चालेल. आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला जी काही माहिती दिली ती तुम्हाला उपयोगी पडेल अशी मी आशा व्यक्त करते. आणि आजच्या व्हिडिओमधून मी जे काही नियम सांगितले त्यातले नियम तुम्हाला माहिती होते का, आणि तुम्ही कोणते कोणते नियम पाळत होतात आणि कोणते नियम तुम्हाला नव्याने माहीत झाले हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.